नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपला परिचय द्या.
माझा परिचय महादेव रामभाऊ गावंडे, राहणार वेणी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
बरं, NETSURF कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतून मी तुमच्याकडे आलतो सुरुवातीला, त्यावेळेस तुमची तुरीची परिस्थिती कशी होती सर?
नाही, तुम्ही ज्यावेळेस आमच्या शेतात तूर बघण्यासाठी आले त्यावेळेस आमची तूर अशा अवस्थेत होती की बा सात आठ दहा दिवसामध्ये समजा फुल धारणा प धरण्याच्या पकडण्याच्या अवस्थेत होती.
हां, बरं बरं, म्हणजे फुलधारणा झालेली नव्हती.
फुलधारणा झालेली नव्हती.
अच्छा अच्छा, म्हणजे नेमकेच फुलं लागणार होते एक सात आठ दिवसानंतर.
हो, सात आठ दिवसात बा फ म्हणजे फुलं धरण्याच्या म परिस परिस्थितीत होती.
बरं बरं, मग त्याच्यानंतर मी तुम्हाला NETSURF कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची औषधी तुम्हाला सांगितली की सर हे याची एक फवारणी टाका.
टाका.
तर तुम्हाला कोणती कोणती औषधी दिली मी तुम्हाला, कोणती कोणती औषधी तुम्ही या तुरीवरती वापरली, एकदा आमच्या शेतकऱ्यांना दाखवा. हे stimrich आहे, stimrich किती मिली वापरलं?
हे हे stimrich हे stimrich वापरलं मी चाळीस मिली.
बरं, शेत नावाचं औषध हे किती वापरलं?
त्याच्यानंतर एक हे जे दुसरं शेत नावाचं हे पण चाळीस मिली वापरलं.
अच्छा, म्हणजे हे चाळीस मिली वापरलं तुम्ही तुरीला फवारणीसाठी.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही वापरलं बायो नव्याण्णव वापरलं पाच मिली.
हे बायो नव्याण्णव पाच मिली.
बरं, हे औषधी वापरून सर तुम्ही स तुम्हाला काय वाटतं तुरीवरती, कसा रिझल्ट वाटतो?
नाही, ही औषधी फवारल्यापासून एक तर म्हणजे मला पाहण्यासाठी एक तर आळी दिसली नाही किंवा इतर प्रकारचा रोग कोणताही प असा आढळून आला नाही आणि फुल पण जास्त अशी कोणत्याही प्रमाणात गळ झाली नाही आणि शेंग पण अशी चमकदार असं एकदम असं मजबूती वाटली.
बरं बरं, गावंडे साहेबाच्या शेतामध्ये ज्यावेळेस औषधी दिल्यानंतर स्टीम बायो शेत याची फवारणी घेतली, फवारणी घेतल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या तुरीवर कुठल्याही प्रकारचा अटॅक वगैरे नाही आहे, कुठल्याही प्रकारची गळ झालेली नाही, शेतकऱ्यांना दाखवू शकता.
काय
आणि शेंग धारणा पण चांगल्या प्रकारे झालेली आहे, इकडं बघू शकता. कारण काय झालेलं आहे माहिती आहे का, गावंडे साहेबांना फवारणी घेतली होती त्यावेळेस तूर खूप परिस्थिती खूप बिकट होती, त्यावेळेस फुल लागलेलं नव्हतं. आता तुमची परिस्थिती चांगली झालेली आहे, म्हणजे तुरीची अवस्था चांगली झालेली आहे शेंगधारणेमध्ये, याच्यात कळक वगैरे पडणार नाही.
चांगली. हो. काहीच नाही.
आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार सर, ह्या औषधीपासून रिझल्ट आहे का?
नाही नाही, या तुमच्या औषधीपासून तुम्हाला जीवनात तरी पहिली बार आहे की चांगल्या प्रकारचं औषध आहे. माझा त्याच्यावर एक जवळपास ऐंशी नव्वद टक्के माझ्या याच्यावर विश्वास बसून गेला की अहो रिझल्ट म्हणजे रिझल्टच आहे.
म्हणजे रिझल्ट ओरिजिनल आहे. अच्छा,
हां, आणि याचा त्याच्यापासून रिझल्ट म्हणजे कसं की तूर अशी शेंग पण अशी चांगली म्हणजे असं कुठं जे समजा दोन सोले पकडते ते तीन चार सोल्याची सरासरी शेंग पण लांबली.
म्हणजे अच्छा, म्हणजे सांगायचं तात्पर्य की जसं बुवा की तुमचे पहिले दोन दाना तीन दाना भरायचा, चौथा दाना चार चार दाण्याची शेंग इथं भरू राहिली आणि कुठल्या प्रकारची गळ नाही.
हं.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार, ही औषधी NETSURF कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची औषधी घेतली पाहिजे, कमी खर्चात उत्पन्न होतं, कुठल्या प्रकारचा साईड इफेक्ट नाही, जमिनीला नाही, माणसाला नाही, हवामानाला नाही, आणि हे फायदेशीर आहे, कमी खर्चात जास्त उत्पन्न होतं. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार?
आमच्या आमच्या माहितीनुसार तर असं वाटतं की बा शेतकऱ्याने एकदा एकदा तरी अवश्य वापरून बघावं आणि वापरल्यानंतर असं समजून की खरोखर की इतर खर्चाची औषधी आणल्यापेक्षा ही जर औषधी वापरली तुमचं तर चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळेल. ही एकदा वापरावंच असे माझी तरी स्वतःची तरी इच्छा आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं, म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पन्न होईल आणि अ, वेळोवेळी तुमच्याकडे व्हिजिट असतात, बरोबर आहे?
नाही, तुमच्या व्हिजिटमुळंच आम्ही तुमचा औषधीवरही विश्वास बसला, तुमच्या मार्गदर्शनाखाली आमचा कंपनीवरही विश्वास बसला किंवा नाही नुसतं औषधी दिली आणि येऊन गेले, एकदा प- तिकडं पुन्हा तोंड नाही दाखवलं, अशातला प्रकार नाही.
मार्गदर्शनाखाली. बरं बरं बरं.
तुम्ही वारंवार आम्हाला मार्गदर्शन केलं, वारंवार तुम्ही आमच्या शेतात आले, म्हणून थोडंसं आमचा त्यावर शंभर टक्के विश्वास बसला आणि आम्ही ही औषधी सतत कोणत्याही क्रॉपला वापरणार.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही समाधानी आहे औषधी वापरून.
समाधान आहे हो, शंभर टक्के समाधानी आहे.
धन्यवाद सर मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.